रामकृष्ण हरी. सोमवती अमावस्या हा दुर्लभ संयोग या 20 आणि 21 तारखेला येत आहे आणि ह्या 20 आणि 21 तारीख ही आपल्या जीवनाची महत्त्वपूर्ण रात्र आहे असं म्हणायला काय हरकत नाही. दिवस बी आहे आहे आणि रात्र बी आहे. हा सुवर्णयोग साधण्याचा मुख्य, ज्यांनी ज्यांनी जर गुरुमंत्र घेतला असेल तर या दिवशी तो गुरुमंत्र जागृत करण्याचा दिवस आहे. तुम्हाला जर आर्थिक समृद्धी प्राप्त करून घेण्यासाठी घ्यायची असेल तर या दिवशी तुम्ही महालक्ष्मीचा मंत्र म्हणून तिची बी आराधना करू शकता. या दिवशी जर तुम्हाला अजून दुसऱ्या कोणत्याही प्रकारचा जर चांगला चांगला शुभ संकल्प असेल तोही या दिवशी तिची जर आवृत्ती दिली तर तोही संकल्प पुरा होऊ शकतो. एकंदरीत हा सुवर्णयोग आहे, याचा फायदा तुम्ही सर्वांनी करून घ्यावा, हा महत्त्वपूर्ण उद्देश. आणि या दिवशी अखंड दीपदान तुम्हाला करायचं आहे. जसं की उदाहरणार्थ एक असा दिवा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ह्या सर्व वस्तू असाव्यात की जेणेकरून दालचिनी, लवंग, भीमसेनी कपूर, पुन्हा वेलची अशी सर्व एकत्रित करून त्याच्यामध्ये दिव्याची जी ज्योत असते, वात असते, ती वात लावून त्याच्यामध्ये तिळाचं तेल किंवा सरसोचं तेल त्याच्यामध्ये जर तुम्ही टाकलं आणि हा दिवा तुम्ही अखंड ज्योत म्हणून वापरला, कारण की 20 तारखेला ही सोमवती अमावस्या चालू होते 3-3:30 वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी 21 तारखेला संध्याकाळपर्यंत. आणि हा दिवा तो अखंड दीपदान करायचा आपल्याला त्यावेळेस, की जेणेकरून तुम्हाला घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल, आर्थिक समृद्धीचे मार्ग खुले होतील. हा हा विधी करण्याच्या पाठीमागचा महत्त्वपूर्ण उद्देश आहे. तरी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशी महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यासमोर सतत घेऊन येत राहतो. रामकृष्ण हरी.